ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जोतिबावर कुलाचार विधीसाठी नवदाम्पत्यांची मोठी गर्दी. संसार सुखाचा होऊ दे म्हणून देवासमोर साकडे. वैशाख महिन्याच्या लग्न सराईच्या हंगामामुळे श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावर वावर जत्रा, लग्नाचा गोंधळ, घुगुळ या कुलाचार विधीसाठी नवदाम्पत्यांची मोठी गर्दी होत असून संसार सुखाचा होऊ दे म्हणून नववधू वर जोडीने देवासमोर साकडे घालताना दिसत आहेत.
वैशाख महिना सुरू झाल्याने लग्न सराईचा हंगाम जोरात सुरू आहे. लग्न झाल्यानंतर नवदाम्पत्य वावर जत्रा, घुगुळ, गोंधळ हे कुलाचार विधी करण्यासाठी नववधूवरांची ज्योतिबा मंदिरात गर्दी वाढू लागली आहे. पारंपरिक पद्धतीने पुजाऱ्यांकडून कुलाचार विधी केला जात आहे. वावर जत्रा हा कुलाचार विधी करताना देवाच्या साक्षीने परत एकदा लग्नगाठ मारून जोडीने पान सुपारीचा विडा व श्रीफळ ठेवून देवाचा सुखी संसारासाठी आशीर्वाद घेतात. देवाला संपूर्ण पोशाख, लग्नाचा आहेर देऊन आपल्या कुलवधूची पारंपरिक पद्धतीने उखाणा घेऊन परिचय दिला जात आहे. ओटीत आशीर्वादाचा नारळ घेऊन नवदाम्पत्य मंदिराच्या 5 प्रदक्षिणा घालतात. श्री यमाई देवीला खणा नारळाची ओटी नववधू अर्पण करीत आहे. श्री यमाई देवीच्या मंदिरात पीठ मीठ अर्पण करून आमचाही संसार पीठ मिठाने सतत भरत राहू दे म्हणून देवीला साकडे घातले जाते. श्री यमाई देवी मंदिराच्या पाठीमागे खापरांची उतरंड लावून संसाराची सुरुवात येथूनच करण्याची प्रथा आहे. लग्नाचा गोंधळ घालण्यासाठीही नवदाम्पत्यांची मोठी धांदल उडाली असून मंदिर परिसरात डवरी गीत कथाचे सूर ऐकू येत आहेत. घुगुळ हा कुलाचार विधी ज्योतिबा मंदिरात होत असून नवरदेव आणि नवरदेवतांची आई डोक्यावर घुगुळ घेऊन विधी पूर्ण करीत आहे. वावर जत्राचे उखाणे, लग्न गोंधळाचे डवर आणि घुगळांच्या ढोलांचे आवाज मंदिर परिसरात घुमू लागले आहेत. MAHANKARYA NEWSसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.